जेबापूर येथील पोल्ट्री फार्मचे शेड व भिंत वादळी वारा व गाऱ्यासह आलेल्या मुसळधार पावसामुळे कोसळले. मुसळधार पावसामुळे हजारो कोंबड्या मृत. जेबापूर तालुका साक्री जयाबाई दीपक बदाने यांच्या शेतातील पोल्ट्री फार्मचे वादळी वाऱ्यामुळे शेड कोसळले. एक हजार कोंबड्या मेल्या, हजारो रुपयांचे नुकसान झाले. काल झालेल्या वादळी वाऱ्यासह गारांसह मुसळधार पावसामुळे जेबापूर येथील शेतकरी जयाबाई दीपक भदाने यांच्या शेतातील पोल्ट्री फार्मचे शेड उडून गेले, तर भिंतही कोसळल्या. त्यामुळे या पोल्ट्री फार्ममधील साधारणतः एक हजार कोंबड्या मेल्या. त्यामुळे या महिला शेतकऱ्याचे हजारो रुपयाचे नुकसान झाले आहे. आज सर्कल खिल्लारे मॅडम व तलाठी बहिरम यांनी घटनास्थळी जाऊन पंचनामा केला, तरी या महिला शेतकऱ्याला नुकसान भरपाई त्वरित मिळावी अशी मागणी केली आहे. I N D T V न्यूजसाठी सुभाष जगताप, पिंपळनेर यांचा रिपोर्ट.